तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की केंद्र सरकारचे नवीन कृषी कायद्याच्या विरुद्ध शेतकरी संघटनांनी पुकारलेल्या भारत बंदला धुळे शहरासह जिल्ह्यात आज संमिश्र प्रतिसाद मिळाला. धुळे शहरातील बाजारपेठा, दैनंदिन व्यवहार, शासकीय कार्यालय, रिक्षा, ST बस सेवा सुरळीतपणे सुरू होते. मात्र बंदला पाठिंबा देणाऱ्या विविध पक्ष संघटनांनी धुळ्यातून जाणाऱ्या महामार्गावर चक्काजाम आंदोलन केल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. हमाल मापाडी संघटना बंदमध्ये सामील झाल्याने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यवहार ठप्प झाले. भारत बंद आंदोलनाला पाठिंबा देत आज शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी तसेच मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सकाळी 11 वाजता धुळ्यात मुंबई महामार्गावर अभय कॉलेज समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे हिलाल माळी, महेश मिस्त्री, काँग्रेसचे श्याम सनेर, राष्ट्रवादीचे रणजित भोसले, काँग्रेसचे एनसीआबा पाटील, बसपाचे आनंद सैंदाणे, वंचित बहुजन आघाडीचे राज चव्हाण, भैया पारेराव, हेमंत मदाने, मुकुंद कोळले, सरोज कदम, तरुणा पाटील, नंदू एलमामे, जोसेफ मलबारी यांच्यासह महाआघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, national Awaaz.
सर्व पक्षाकडून म्हणजे भाजप सरकारने ज्या पद्धतीने शेतकऱ्यांवर, ज्या पद्धतीने या देशामध्ये बंधुआ मजूर कायदा आहे, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या जमिनी अडाणी आणि अंबानीला देऊन या सरकारला शेतकऱ्याला बंधुआ मजूर करायचा आहे. आणि हे जे मी माझ्या अगोदर अनेक पक्षाच्या लोकांनी आपल्यासमोर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, परंतु मोदी सरकार आजचा दिवस हा भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये उगू नये यासाठी वारंवार हा कोरोनाचा कांगावा करत आहे. यांनी कधी लोकांनी आमच्या विरोधामध्ये जनआंदोलन करता कामा नये म्हणून हे कोरोनाचं फॅड त्यांनी आणलं. या देशातली जी काही संपत्ती होती, नवरत्न होती, या मोदी सरकारने विकली. या कोरोनाच्या काळामध्ये लोकांना असं वाटलं पाहिजे की आमचा जीव वाचला म्हणजे खूप झालं, परंतु या भामट्यांनी ज्या पद्धतीने या देशावर पैशावाल्यांचं राज्य आहे, ज्या पद्धतीने या देशावर गोऱ्या लोकांचं राज्य आहे, त्याच पद्धतीने आता मोदी सरकार अंबानी आणि अडाणीच्या माध्यमातून या देशातल्या शेतकऱ्यांना गुलाम बनवण्याचं काम करताय. म्हणून छत्रपती बाळासाहेब प्रकाशजी आंबेडकरांनी या बंदला सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडी या बंदमध्ये सक्रिय सहभाग करते.